ठाणे शहर पोलिसांच्या ६८६ जागांसाठी ३८ हजार उमेदवारांचे अर्ज आले आहेत. ही भरती प्रक्रिया ठाण्यातील साकेत मैदानावरती होणार असून त्यासाठी उमेदवारांना वैद्यकीय तसेच इतर सुविधा उपलब्ध केल्या जाणार असल्याची माहिती ठाण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय ठाणे शहर पोलीस भरती प्रक्रिया साकेत मैदानावरती संजय जाधव यांनी दिलेली आहे. ठाणे ग्रामीणच्या ११९ जागांसाठी ८,०३४ उमेदवारांचे अर्ज आले असून ही भरती प्रक्रिया मुंब्रा येथील मैदानावरती १९ जूनपासून सुरू होणार असल्याची माहिती ग्रामीणचे अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांनी दिली आहे. ठाणे शहर दलामध्ये अंमलदारांची ६६६ तर चालकांची २० पदे रिक्त आहेत. त्याचप्रमाणे २०२२-२३ची भरती प्रक्रिया ५ मार्च २०२४ पासून सुरू झाली आहे. मार्च १५ एप्रिल या कालावधीमध्ये पात्र उमेदवारांचे अर्ज घेण्यात आले. आतापर्यंत कॉन्स्टेबलच्या ६६६ जागांसाठी ३०,१५५ पुरुष तर ७,९२३ तरुणी असे एकूण ३८,०७८ उमेदवारांनी अर्ज दाखल केले. चालकाच्या २० जागांसाठी ४०८ पुरुष तर ११९ तरुणींनी अर्ज भरले आहेत. ११९मधून अवघ्या ७ तरुणींची चालकपदासाठी निवड होणार आहे. ठाणे पोलिसांच्या साकेत मैदानावरती उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया २७ जुलैपर्यंत सुरू राहील. मैदानी चाचणीसाठी साकेत पोलीस मैदानावरती १०० मीटरचा ट्रॅक तयार करण्यात आलेला आहे, तर गोळाफेकीसाठी ७ मैदाने तयार केली आहेत. तसेच बाळकुम येथे १६०० मीटर धावणे ही मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी १०० अधिकारी आणि ५०० पोलीस कर्मचारी तसेच ७० मंत्रालयीन कर्मचारी तैनात केल्याचीही माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त जाधव यांनी दिली आहे.
पोलीस भरती 2022-23ची जी आहे ती आपण दिनांक 19 रोजी साकेत मैदान या ठिकाणी आपण ठाणे पोलीस आयुक्तालयासाठी आपण आयोजित केलेली आहे. सकाळी 6 वाजता ही भरतीची प्रक्रिया चालू होईल 19 तारखेला. साधारणतः 45 दिवस ही भरती प्रक्रिया चालू असून या ठिकाणी साकेत ग्राउंड या ठिकाणी आपण पावसाळा असल्यामुळे पावसाळी मंडप टाकून त्याच्यामध्ये आपण उमेदवारांचं व्हेरिफिकेशन, कागदपत्रांचे व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर त्यांची 100 मीटर आणि गोळाफेकीची आपण तिथे चाचणी घेणार आहोत. आणि त्यानंतर 1600 मीटरसाठी जे आहे ते 100 मीटर आणि गोळाफेक हे साकेत मैदान आणि 1600 मीटर जे आहे ते आपण पाईपलाईन रोडला घेत आहोत. साधारणतः 666 पोलीस साठी जागा, पोलीस शिपाई या पदासाठी जागा आमच्याकडे आहेत आणि 20 जे आहेत ते पोलीस ड्रायव्हरसाठी आमच्याकडे जागा आहेत. यासाठी 38,078 एवढे आवेदन अर्ज आलेले आहेत. त्यापैकी पुरुष जे आहेत ते 30,155 आहेत आणि महिला जे आहेत ते 7,923 आहेत आणि ड्रायव्हर्ससाठी साधारणतः 1,527 हे टोटल अर्ज आहेत आणि त्यापैकी 1,408 हे पोलीस शिपाई आहेत आणि पोलीस पुरुष आहेत आणि महिला जे आहेत ते 119 आहेत.